गुड इव्हनिंग मित्रांनो, मी विठ्ठल पुंगळे आजचं टी टीच्या लेक्चरमध्ये आपलं स्वागत करतोय. आणि मित्रांनो, आता दोन हजार सव्वीसला ज्या काही परीक्षा होणार आहेत त्या परीक्षेचं सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास या दोन विषयाचं म्हणजे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड या दोन्ही पेपरचं विश्लेषण या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, आपल्याला जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रमामध्ये आता तुम्ही पेपर बघितलेलेच असणार आहे. मागचे मागच्या पेपरमध्ये फर्स्ट पेपरला या ठिकाणी तीस प्रश्न असतात बघा परिसर अभ्यासावरती, आणि सामाजिक शास्त्रावरती जवळपास भूगोलवरतीच तीस प्रश्न असतात. ठीक आहे, तर आपल्याला त्या हिशोबाने जायचं आहे. तुम्ही फर्स्ट पेपरला असेल किंवा सेकंड पेपरला असेल तर जो काही भूगोलाशी संबंधित मुद्दा येतो त्याच्यामध्ये सिलेबस काय काय आहे आणि अभ्यास करण्याच्या पद्धती काय काय आहेत ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. हे बघा, पहिले अगोदर हे समजून घेऊ आपण सिलेबस काय काय आपल्या भूगोलचा. ठीक आहे, पहिला पेपर असू द्या किंवा दुसरा पेपर असू द्या, दोन्ही पेपरचा सिलेबस सारखाच आहे, फक्त प्रश्नाची लेंथ कमी जास्त होते. म्हणजे या ठिकाणी जो पहिला पेपर आहे त्याच्यामध्ये परिसर अभ्यासामध्ये आठ ते दहा प्रश्न असतात भूगोलवरती तीस प्रश्नापैकी, आणि दुसरा जो पेपर असतो त्याच्यामध्ये सेपरेट तीस प्रश्न असतात भूगोलावरती. तर हे एक लक्षात घेतलं पाहिजे, सिलेबस तेवढाच आहे, फक्त प्रश्नाची लेंथ कमी जास्त होताना दिसेल आणि प्रश्नाचं जे स्वरूप आहे त्या स्वरूपामध्ये बदल होताना दिसेल बघा. मग प्रश्नाचे स्वरूप हे लक्षात घेऊ आपण, सिलेबस पहिल्यांदा लक्षात घेऊ, प्रश्नाचं स्वरूप समजून घेऊ, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतानाच्या ज्या पद्धती आहेत त्या समजून घेऊ. त्याच्यानंतर आता जे काही तुमचा अभ्यासक्रम या ठिकाणी ज्या संस्थेनं तयार केलेला आहे तर त्या संस्थेचा उद्देश काय काय, पेपर प्रश्नपत्रिका तयार करणाऱ्यांच्या पाठीमागं जो पेपर काढतोय तुमचा तर त्यांना काय सूचना आहेत त्या सूचना समजून घेऊ. आणि हा विषय आपल्याला परमनंट लक्षात ठेवण्यासाठी या विषयाचं मूळ काय आहे ते समजून घ्यायचं. म्हणजे आपल्याला चार पाच मुद्द्यांवरती काम करायचं आहे बघा. सगळ्यात पहिला मुद्दा लक्षात घ्यायचा बघा, सिलेबस. ठीक आहे, सिलेबसमध्ये आपल्याला तीन ते चार पार्टवरती काम करायचं आपल्याला. ठीक आहे, हे काय जगाचा भूगोल आहे, ठीक आहे, भारताचा भूगोल येतोय आणि महाराष्ट्राचा भूगोल येतोय. जगाच्या भूगोलमध्ये आता जर विचार केला तर याच्यामध्ये चार ते पाच मुद्द्यांवरती काम करायचं आपल्याला. नंबर एक येत असतो बघा खगोलशास्त्र, त्याला आपण पृथ्वी म्हणू, पृथ्वीशी संबंधित मुद्दे याच्यामध्ये येऊन जातील. त्याच्यानंतर येत असतो भूरूपशास्त्र, याच्यामध्ये तीन प्रकारांवरती काम करायचं आपल्याला. त्याच्यानंतर येत असतं हवामानशास्त्र आणि नंतर येत असतं सागरशास्त्र. हे चार मुद्द्यांवरती जगाच्या भूगोलशी संबंधित प्रश्न आलेले आहेत. आणि प्रश्न मागच्या दोन्ही तिन्ही प्रश्नपत्रिका जर बघितले तर बेसिक मुद्द्यांवरती प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्यामध्ये जास्त खोलातले प्रश्न विचारलेले नाही. तर ते आपल्याला बेसिक मुद्द्यांवरती काम करत जायचं आहे बघा. आता या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की सागरशास्त्रामध्ये नेमके काय आहे, तर सागरशास्त्रामध्ये सागराशी संबंधित संकल्पना आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर सागर तळ रचना आहे, या दोन मुद्द्यांवरती इथं काम करायचं. आणि एक म्हणजे सागर प्रवाह येईल बघा. तर हे तीन मुद्दे इथं क्लिअर करून घ्यायचे, जास्त वेळ लागत नाही बघा, एक एक घंट्याचे या ठिकाणचा वेळ लागेल. हवामानशास्त्रामध्ये आपल्याला वातावरण समजून घ्यायचंय आणि वातावरणाची रचना लक्षात घ्यायची, ठीक आहे. दुसरा मुद्दा येतो असतो वायुभार. वायुभाराबद्दल ह्याच प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. वायुभाराबद्दल एक संकल्पना आहे, अर्ध्या घंट्याचं काम आहे फक्त, आपल्याला तेवढं क्लिअर करून घ्यायचंय. आणि नंतर वारे आणि वाऱ्याचे प्रकार हा एक मुद्दा समजून घ्यायचा आहे, ठीक आहे. भूरूपशास्त्रामध्ये भूरूप समजून घ्यायचे आपल्याला. जमिनीचे तीन रूप पडतात, मैदान, पठार आणि पर्वत, तर त्याच्याबद्दलची माहिती घ्यायची आणि जगातले महत्त्वाची उदाहरणं किंवा तिन्ही खंडाबद्दलचे आपले जे काही प्रमुख खंड आहेत त्या खंडाबद्दलची माहिती आणि त्यातले भूरूप लक्षात घ्यायचे बघा. त्याच्यानंतर खंडवन सिद्धांत लक्षात घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो असतो पृथ्वीचे अंतरंग, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि खगोलशास्त्रामध्ये तीन प्रकरण आहेत. पहिलं येत असतो बघा विश्व, दुसरं येत असतं पृथ्वी आणि तिसरं येत असतं चंद्राबद्दलची माहिती. तर अशा पद्धतीने जगाचा जो भूगोल आहे ते एवढे मुद्दे क्लिअर करून घ्यावा लागेल बघा. याला थोडा वेळ लागेल आपल्याला, यांच्यासाठी जास्त वेळ घेण्याची गरज नाही. जवळपास तीन त्रिक नऊ लेक्चर लागतील, याच्यासाठी नऊ लेक्चर लागतील, म्हणजे नऊ नऊ अठरा लेक्चर या ठिकाणी आपलं जगाचा भूगोल व्यवस्थित होऊन जाईल, ठीक आहे. तर हा झाला जगाच्या भूगोलचा पार्ट. त्याच्यानंतर भारताचा भूगोल येईल बघा. भारताचा आणि महाराष्ट्राच्या भूगोलचा सिलेबस प्रकरणाची नावं सारखीच आहेत, त्यामुळे याच्यासाठी काही स्वतंत्र वेगवेगळे करण्याची गरज नाही आपल्याला, ठीक आहे. मग इथं दोन्ही पण एकत्रच टाकतोय, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल.
ठीक आहे. याच्यामधले महत्त्वाचे महत्त्वाचे जे प्रकरण आहेत त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण आहे सामान्य माहिती, जनरल इन्फॉर्मेशन म्हणतो आपण भारताबद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल, ही व्यवस्थित बघून ठेवायची, कारण आपण ज्या भारतात राहतोय किंवा ज्या महाराष्ट्रात राहतोय त्याचं अक्षवृत्तीय स्थान, रेखावृत्तीय स्थान, लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, लोकसंख्या, भोवताली कोणते कोणते देश आहेत, महाराष्ट्राच्या भोवताली कोणते कोणते राज्य आहेत, महाराष्ट्र असेल तर प्रशासकीय विभाग, प्रादेशिक विभाग, भारत असेल तर राज्य, केंद्रशासित प्रदेश, त्याच्याबद्दलची ती माहिती राहील बघा. तर सामान्य माहिती नावाचं प्रकरण आहे. त्याच्यानंतर प्राकृतिक रचना, फिजिकल स्ट्रक्चर ऑफ इंडिया किंवा महाराष्ट्र, या पद्धतीनं जायचं बघा. म्हणजे भारतातले जे काही प्राकृतिक रचनेनुसार भाग पाडले जातात, मैदान, पठार, पर्वत, तर त्यानुसार असे किती भाग पाडले जातात त्याच्याबद्दलची माहिती राहील बघा. आणि तसंच महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये तेच भागाची माहिती राहील आपली. ठीक आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो असतो नदी प्रणाली. नद्या लक्षात घ्यायच्या भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या प्रमुख प्रमुख. ठीक आहे. त्याच्यानंतर थोडी हवामानाबद्दल लक्षात घ्यायचं आहे, कारण मागच्या पेपरमध्ये हवामानाबद्दल या ठिकाणी सप्टेंबर ते मार्च पर्यंत उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असतो हा आता आलेला प्रश्न येऊन लक्षात घेतला पाहिजे. तर हवामानाबद्दल थोडक्यात लक्षात घ्या. ऋतू आपले जे काही तीन ऋतू आहेत त्या तीन ऋतूबद्दलची माहिती घ्यायची आणि महाराष्ट्राची प्रदेशानुसारची माहिती घ्यायची. तर हा एक मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्यायचं वनस्पती. वनस्पतीबद्दल राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य जी असतील त्याच्याबद्दलची माहिती लक्षात घ्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर खनिज लक्षात घ्यायचे बघा, महाराष्ट्रातले, भारतातले. लोकसंख्या एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. तर हे सहा सात प्रकरण या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित करावं लागेल. हे सहा सात प्रकरण भारताच्या भूगोलमध्ये पण बघायचे, हे सहा सात प्रकरण महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये पण बघायचे. म्हणजे सिलेबस सारखाच आहेत, फक्त त्यातलं मॅटर वेगळा असणार आहे. जसं भारताची सामान्य माहिती म्हटलं तर मग भारताभोवतालचे देश कोणते आहेत, भारताचं अक्षवृत्तीय स्थान, रेखावृत्तीय स्थान. तसं महाराष्ट्राची सामान्य माहिती म्हटलं तर मग महाराष्ट्र भोवताली कोणते कोणते राज्य आहेत, महाराष्ट्राचं अक्षवृत्तीय स्थान, रेखावृत्तीय स्थान, पूर्व पश्चिम लांबी, दक्षिण उत्तर लांबी, फॅक्ट डाटा. प्राकृतिक रचनामध्ये भारताच्या प्राकृतिक रचनेचे पाच भाग पाडले जातात, महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेचे तीनच भाग पाडले जातात. नद्यानुसार भारतातल्या सहा नद्या बघायच्या, महाराष्ट्रातल्या बघताना पाच नद्या प्रमुख नद्या बघायच्या. हवामान बघताना भारताच्या ऋतूनुसार हवामानाचे प्रकार बघायचे, महाराष्ट्राच्या हवामानाचे प्रदेशानुसार हवामानाचे प्रकार बघायचे. वनस्पती बघताना भारतातल्या वनस्पतीचं वर्गीकरण बघायचं, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य, व्याघ्र प्रकल्प त्या हिशोबाने माहिती घ्यायची. ठीक आहे. पण प्रकरणाचं नाव महाराष्ट्रात हेच आहे, भारतात हेच आहे. ठीक आहे. खनिज भारत महाराष्ट्र एकत्र करू शकतो आणि लोकसंख्या भारत महाराष्ट्र एकत्र करू शकतो आपण. तर या पद्धतीनं या ठिकाणी हा सिलेबस भारताचा आणि महाराष्ट्राचा येतो. हे सात प्रकरणच व्यवस्थित करायचे आणि जगाच्या भूगोलमध्ये हे चार महत्वाचे मुद्दे आणि त्याच्या सब टॉपिक एवढं लक्षात घ्यायचे बघा. ठीक आहे. सिलेबस लक्षात आलाय. चला आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊ आपण. पुढचा मुद्दा हा आहे की आता प्रश्नाचे स्वरूप कसे आहेत.
ठीक आहे, प्रश्न तीन प्रकारचे येत आहे सध्या. सगळ्यात पहिला प्रकारचा प्रश्न येतो असतो फॅक्च्युअल प्रश्न. ठीक आहे, फॅक्च्युअल क्वेश्चन म्हणतो आपण त्याला, त्याला म्हणायचं तथ्यात्मक प्रश्न. तथ्यात्मक प्रश्न म्हणजे सरळ सरळ विचारलेलं आहे की भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे किंवा दक्षिण उत्तर लांबी किती आहे, किंवा भारताची एकदम दक्षिणेकडून कोणतं अक्षवृत्त जातं किंवा एकदम पश्चिमेकडून कोणता रेखावृत्त जातं आहे, किंवा भारताची लोकसंख्या किती आहे किंवा लोकसंख्येमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो. या पद्धतीनं डायरेक्ट फॅक्ट डाटावरती प्रश्न राहील बघा. तर हा फॅक्ट डाटा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. प्रत्येक प्रकरणामध्ये दोन दोन पेजेस भरेल इतकाच फॅक्ट डाटा आहे. टोटल सात प्रकरणामध्ये सात दोन्ही चौदा पेजेस भरेल आखरी आखरी चौदा भारताचे पेजेस भरेल, महाराष्ट्राचे चौदा पेजेस भरेल आणि समजून घ्यायचं जगाचे पण चौदा पेजेस भरेल. तुमचे जर हँडरायटिंगच्या आधारे कमी जास्त होऊ शकतात ते. तर अशा हिशोबानं तीस चाळीस पेजेसमध्ये तीस प्रश्न या ठिकाणी जर सामाजिक शास्त्रावरती असेल तर तीस प्रश्न त्या ठिकाणी कव्हर करता येईल बघा. आणि जर परिसर अभ्यासामध्ये असेल तर दहा प्रश्न त्या ठिकाणी कव्हर करता येईल. ठीक आहे, तर फॅक्च्युअल प्रश्न म्हणजे तथ्यात्मक आहे, जसं आहे तसं, त्याच्यात बदल होणार नाही अशा प्रकारचे प्रश्न म्हणजे तथ्यात्मक प्रश्न. दुसरा प्रकार येतो अप्लाइड प्रश्न. अप्लाइड क्वेश्चन म्हणजे नेमके काय, आता इथं बघितलेले पूर्व, आता हे बघा एक प्रश्न तुम्हाला घेतो, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? पूर्व पश्चिम लांबी जर विचारले तर आठशे किलोमीटर आहे. ठीक आहे, दक्षिण उत्तर लांबी जर विचारली तर सातशे किलोमीटर आहे. किनारपट्टी जर विचारली तर सातशे वीस किलोमीटर आहे. मग पूर्व पश्चिम लांबी किती, तर हे असे खाली पर्याय देतील सातशे, आठशे, नऊशे, तर त्यापैकी पूर्व पश्चिम लांबी विचारली तर आठशे किलोमीटर. याला म्हणायचं तथ्यात्मक प्रश्न. ठीक आहे, आता हाच प्रश्न जर अप्लाइड आला तर कसा राहील, अ आणि ब वाक्य देतील किंवा अ ब क वाक्य देतील, योग्य विधान कुठले कुठले विचारतील ते. आणि याच्यामध्ये विचारतील मग पूर्व पश्चिम लांबीपेक्षा दक्षिण उत्तर लांबी जास्त आहे, दक्षिण उत्तर लांबीपेक्षा किनारपट्टीची लांबी कमी आहे, किनारपट्टीची लांबीपेक्षा पूर्व पश्चिम लांबी जास्त आहे. मग योग्य विधान कोणती आहे, फक्त अ बरोबर आहे, फक्त ब बरोबर आहे, फक्त क बरोबर आहे, यापैकी एकही बरोबर नाही, असे खाली पर्याय टाकतील ते. तर अशा प्रकारचे प्रश्न असेल ना तर याला म्हणायचं अप्लाइड प्रश्न, उपयोजनात्मक प्रश्न. कारण हे फॅक्ट डाटा माहिती असल्याशिवाय या प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही, त्यामुळे फॅक्ट डाटा आपल्याला क्लिअर लागेल बघा. कारण फॅक्ट डाटा क्लिअर असेल तर दोन तीन मुद्दे एकदाच क्लिअर होऊन जाईल, ह्याही प्रश्नाचे उत्तर देता येईल तुम्हाला, याही प्रश्नाचे उत्तर देता येईल. आणि पुढचा जो तिसरा प्रकार असतो विश्लेषणात्मक प्रश्न, त्याही प्रश्नाचं उत्तर देता येईल बघा. ठीक आहे, थेरॉटिकल प्रश्न म्हणतो आपण त्याला.
थेरॉटिकल प्रश्न. उदाहरणार्थ अ ब क वाक्य टाकतील. अ टाकतील की जालना जिल्हा हा औरंगाबाद जिल्ह्याच्या पूर्वेला आहे, ब टाकतील धाराशिव जिल्हा जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला आहे, आणि खाली टाकतील मग योग्य विधान कोणते कोणते. तर या प्रकारचे प्रश्न असेल ना तर त्याला म्हणायचं थेरॉटिकल प्रश्न. ठीक आहे, एकमेकांचा संबंध नाही, एकमेकांचा संबंध लागला की अप्लाइड प्रश्न. तसं इथं सांगितलेलं पूर्व पश्चिम लांबीपेक्षा दक्षिण उत्तर लांबी जास्त आहे, दक्षिण उत्तर लांबीपेक्षा किनारपट्टी लांबी कमी आहे. तर एकमेकांचा संबंध लागू लागला, इथं संबंध लागला, स्पष्टीकरण विचारलं, कारण विचारलं, अप्लाइड प्रश्न. अ च ब च वाक्याचा काही संबंध नाही, थेरॉटिकल प्रश्न. आलं लक्षात? आणि सरळ सरळच विचारलं गेलेलं आहे तर फॅक्च्युअल प्रश्न. तर सध्या भूगोलामध्ये सगळ्या प्रश्नपत्रिका बघतोय मी, एम पी एस सी असू द्या, यू पी एस सी असू द्या, पोलीस भरती असू द्या, तुमच्या शिक्षक भरतीच्या टी ई टी असू द्या, आलं लक्षात? त्या सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये सगळाच पॅटर्न सारखाच आहे, त्यामुळे इकडं वेगळा आहे तिकडे वेगळा असा काही प्रकार नाही. ठीक आहे, फक्त राज्यसेवेच्या याच्यामध्ये थोडं वरची पातळी असते, कंबाईनची थोडी खालची पातळी असते, आणि कंबाईनची पातळी आणि तुमची पातळी एकच आहे, याच्यामध्ये अजिबात इकडे तिकडे काही फरक नाही जाणवलेला. त्यामुळे तुम्हाला त्या डायरेक्शनला जावं लागेल ज्या डायरेक्शनला प्रश्न आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने इथं हा एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. आता पुढचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की प्रश्न विचारताना जो प्रश्नपत्रिका काढतो काढतात त्या व्यक्तींना काय सूचना असतात, तर त्या व्यक्तींना सूचना काय काय असतात त्या पहिल्या लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली सूचना असते की चार पर्याय राहतील प्रत्येक प्रश्नाला, चारही पर्यायाला समान व्हॅल्यू द्यावे. समजते? हे तुम्हाला याकरता लक्षात घेणं आहे की काही प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला माहिती नसेल तर ते तुम्हाला टोले काळे टोली हाणावं लागणार आहे, कोणता तरी प्रश्न काळे करावा लागणार आहे. काळा नाही केलं तर हातातून जाणारच आहे, काही न केलं केल्यापेक्षा काहीतरी काळं केलं कधी पण फायदेशीर आहे. पण तुम्ही एकदा एक, एकदा दोन, एकदा तीन, एकदा चार असे जर काळे केले तर हेही लक्षात घ्या की तुमचे जे काही प्रश्न असतील, दीडशे प्रश्न आहेत, बरोबर आहे, दीडशे प्रश्नामध्ये चार पर्याय दिलेले आहेत, एक दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असे, म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे, तर जवळपास या ठिकाणी सदोतीस ते अडोतीस प्रश्नाचे उत्तर असेल एक नंबरचे, सदोतीस ते अडोतीस असेल दोन नंबरचे, सदोतीस ते अडतीस असेल तीन नंबर आणि सदोतीस ते अडतीस असेल चार नंबर. म्हणून मागच्या प्रश्नपत्रिका बघताना अगोदर त्यांनी जी की दिली ती की एकदा बघून घ्या, तुमच्या लक्षात यायला लागेल की बरोबर प्रश्न सगळ्या पर्यायाला समान व्हॅल्यू दिलेले आहे. असं झालेलं नाहीये की एक नंबरचे उत्तर साठ पर्याय आहे, दोन नंबरचे दहाच पर्याय उत्तर आहे, असं झालेलं नाही. म्हणून त्यांच्या सूचनावरती पहिलं कॉन्सन्ट्रेशन करायचं, कारण सगळ्यांचा अभ्यास जवळपास सारखा झालेला असतो. एका पातळीनंतर जे मार्क्स वाढवायचे ते इथं डोकं लावून वाढवावं लागतात बघा.
म्हणून पेपरचा सराव करणारे जे मुलं आहेत त्यांना त्या क्लुप्त्या सुचायला लागतात बघा. म्हणून पेपर जास्तीत जास्त सोल्युशन करा. अभ्यास एकदा रिडिंग झाला तर मोर दॅन सफिशियंट आहे, कारण दोनदा रिडिंग करून तेच वाचायला येणार आहे, नवीन मॅटर येणार नाही वाचायला. तर त्यामुळे एकदा रिडिंग झाली किंवा दोनदा रिडिंग झाली मोर दॅन सफिशियंट आहे. तुम्ही जर पास होणार नसेल याच्यामधून सुद्धा तर समजून घ्यायचं गडबड इथं नसून त्या पेपर सोल्युशन न करण्याच्या गडबडीमध्ये तुमचे सगळ्या गोष्टी तिथं अवलंबून डिपेंड केलं जाणार आहे बघा. तर ह्या हिशोबाने पहिला मुद्दा लक्षात घ्या, सगळ्या पर्यायाला समान व्हॅल्यू दिले जाते. म्हणून अगोदर प्रश्न काळे करताना तुम्हाला जेवढे शंभर टक्के माहिती तेवढे काळे करत चला, आणि मग नंतर तुमच्या लक्षात यायला लागेल की तुमच्याकडून सगळे काही सारखे काळे होणार नाही. तुमच्याकडून शंभर काळे झाले असेल तर असं होणार नाही की एक नंबरचे पंचवीस काळे झाले, दोन नंबरचे पंचवीस, तीन नंबरचे पंचवीस, चार नंबरचे पंचवीस, असं नाही होणार. तुमच्याकडून जे शंभर काळे झाले त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी तीस प्रश्न काळे झालेले, या ठिकाणी लक्षात येईल का बत्तीस प्रश्न काळे झालेले, या ठिकाणी लक्षात येईल हे पाच आणि दहा झालेले. म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस अशा घटना घडायला लागतात तर त्यावेळेस मग विचार करायचा. काय विचार करायचा की काही प्रश्न असे दहा बारा तुमचे असे प्रश्न राहतील की दोन पर्याय काढतील तुमच्याकडून, दोनच पर्याय राहतील की त्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ लागलं. मग इथं लक्षात घ्यायचं की सर्वात कमी काळा झालेला पर्याय कोणता आहे, याचा अर्थ त्या दोन मध्ये तो पर्याय उत्तर असणार आहे बघा. कारण ह्या प्रश्न जर दहाच काळे झालेले याचा अर्थ हे आपल्याला पंचवीस पर्यंत सदोतीस पर्यंत जाणार आहेत, याचा अर्थ उरलेल्या प्रश्नाचे उत्तर हे कमी काळे झालेल्या प्रश्नाचे उत्तर असणार आहेत. तर हा पहिला मुद्दा या ठिकाणी तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. तर ह्या परीक्षेच्या पुढची तयारी याच्यातून दहा ते बारा प्रश्न वाढतात फिक्स. तर हा पहिला नियम लक्षात घेतला पाहिजे. दुसरा नियम काय आहे, तर दुसरा नियम हा आहे की प्रत्येक प्रश्न अद्ययावत असतो, सध्याच्या चालू घडामोडीशी त्याचा संबंध असावा अशी त्यांना सूचना असते बघा पेपर काढणाऱ्यांसाठी. तर त्यामुळे इतिहास असू द्या, भूगोल असू द्या, त्याचा चाला सध्याच्या चालू घडामोडीशी काहीतरी संबंध लागतो. म्हणून प्रत्येक प्रश्न असं उचलला आणि टाकला असा होत नसतो. आलं लक्षात? असं झालं असतं तर मग आपलं सगळे सगळे प्रकरण बघावं लागतात. तर त्यामुळं काय करायचं की सध्याच्या या वर्षी कोणत्या घटना घडामोडीचं महत्त्वाचं वर्षी आहे. आता इतिहासमधलं समजून घ्यायचं, अमेरिकेचे स्वातंत्र्य लढ्याला ह्या वर्षी अडीचशे वर्षे होत आहे, तर त्यामुळं आंतरराष्ट्रीय तुम्हाला आता जागतिक इतिहास तर नाही, त्यामुळे तिकडचं काही जास्त लोड घेण्याची गरज नाही आपल्याला. तर आपल्याला त्या हिशोबाने विचार करावा लागणार आहे. भारतातल्या कोणत्या घटनेला आता दीडशे वर्षे दोनशे वर्षे होत आहेत त्याच्यावर विचार करावा लागणार आहे बघा. आलं लक्षात? तर त्या हिशोबाने आपण तयारी करत गेलो तर म्हणजे मग अभ्यासाचा आवाका कमी होईल आणि जे मुद्दे तयार केले त्या मुद्द्याभोवतीच या ठिकाणी आपल्याला प्रश्न येऊन जातील. म्हणून अगोदर ते मुद्दे काढा, कोणत्या घटनेला पंचवीस वर्षे, पन्नास वर्षे, साठ वर्षे, महत्वाचे जे वर्षे असतात ना हेच आहे. कारण पंचवीस वर्षाला आपण रौप्य महोत्सवी वर्षे म्हणतो, पन्नास वर्षाला सुवर्ण महोत्सवी वर्षे म्हणतो, साठ वर्षाला हिरक महोत्सव वर्ष, पंच्याहत्तरला अमृत महोत्सव वर्ष आणि शंभरला शताब्दी म्हणत असतो. याच घटना आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत बघा. आणि दुसरा मुद्दा असतो सध्याच्या चालू घडामोडीच्या रिलेटेड, सध्याच्या कोणत्या मुद्द्यावरती सध्या चर्चा चालू आहे. जसं भूगोलमध्ये गेले की पर्यावरणावरती प्रश्न सध्या चर्चा चालू आहे, ग्लोबल वॉर्मिंगवरती चर्चा चालू आहे, त्याच्याशी रिलेटेड मग ग्लोबल वॉर्मिंगशी संबंधित वनस्पतीचा मुद्दा येतो असतो बघा, वनस्पतीवरती. त्यानंतर या वर्षी एखादं खनिज मोठ्या प्रमाणात सापडायला सुरुवात झाली की त्या खनिजावरती प्रश्न आहेत. जसं सोन्याच्या खाणी मागच्या वर्षी आता महाराष्ट्रामध्ये असल्याचं, या सोन्याचे साठे महाराष्ट्रात असल्याचं घोषित झालेले सिंधुदुर्ग, चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये. त्यामुळं आता ते एक महत्त्वाच्या त्या डायरेक्शन आहे. या वर्षी सोन्याच्या किमती आणखीन वरती झालेल्या आहेत, तर आपल्याला त्या डायरेक्शन इथं बघावं लागणार आहे. तर दुसरा मुद्दा तुमच्या लक्षात आला पाहिजे की खालील जो प्रश्न आहे त्याचं उत्तर टोला मारताना कोणता मुद्दा या ठिकाणी सध्याच्या चालू घडामोडीशी रिलेटेड आहे असं असं उत्तर त्याचं ते असलं पाहिजे. ठीक आहे. तिसरा मुद्दा लक्षात घ्या. तिसरा मुद्दा हा आहे की प्रश्नपत्रिका तुम्ही एक दोन रीडिंग झाला असेल तर प्रश्नपत्रिका बघा. प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जो प्रश्न तुम्हाला माहिती आहे, प्रश्न वाचल्या वाचल्या तुमच्या डोक्यात उत्तर येत असेल त्याचा पर्याय बघा कितवा आहे, त्याचा पर्याय तिसरा किंवा चौथा असतो. याचा अर्थ जो प्रश्न वाचन करून सुद्धा डोक्यासमोर पर्याय येत नसेल तर त्याचं उत्तर एक किंवा दोन आहे. म्हणजे ज्ञान आणि अज्ञानातला हा फरक लक्षात घेतला पाहिजे. जो पेपर काढतो त्याची सायकोलॉजी समजून घेतली पाहिजे. जो पेपर प्रश्न सोपा असतो त्याच्या हिशोबानं तो त्याचं उत्तर तीन किंवा चार टाकतोय, त्या हिशोबानं जो प्रश्न अवघड असतो त्याचं उत्तर तो एक किंवा दोन टाकतो. म्हणजे टोले मारताना तुम्हाला ह्या काही काही नियम, काही काही सायकोलॉजी त्या लोकांची, ज्या जो व्यक्ती पेपर काढतोय त्या व्यक्तीची सायकोलॉजी समजून घेतली पाहिजे. तर त्या हिशोबाने त्याचा तिसरा एक मुद्दा तो एक आपण लक्षात घेतला पाहिजे. ठीक आहे. आणि चौथा मुद्दा हा आहे की आपण काळे करत ज्यावेळेस जातो, ज्यावेळेस सोल्युशन करत नाही, एखाद्याला आपला सुटला सोडून द्यायचा, आपण पुढे गेल्यानंतर एखाद्या प्रश्नाचा क्लू कुठेतरी भेटतो बघा, आलं लक्षात. पण अगोदरच काळा करून टाकला असेल ना तर मग त्या क्लूचा काही फायदा होत नाही. म्हणून पेपरच्या शेवटपर्यंत जाण्याचा विचार करा पहिला. हाताखालून गेले एकदा, वाचनातून गेले एकदा, तर ते मागच्या प्रश्नाचं उत्तराचं क्लू तिथून लागून जात असतो बघा. म्हणून या ठिकाणी कधी कधी शेवटच्या टप्प्यापर्यंत हार मानायची नाही, शेवटच्या टप्प्यापर्यंत न्यायचं आहे आपल्याला पेपर, आणि एक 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 मार्क्स वाढवायचे, एक एक प्रश्न वाढवायचे आहेत बघा. तर त्या हिशोबाने विचार करत चालायचे. असे दहा बारा मार्क जे तुमचे या हिशोबाने वाढून जातील. आणि याच्यासाठी हे असं मी सांगितलं आणि तुमच्या लक्षात राहिलं असं होणार नाही. असं झालं तर मग पोहायचं कसं असं मी सांगायचं आणि तुम्हाला पोहणं शिकल्यासारखं होऊन जाईल, असं कधीच होणार नाही. जोपर्यंत तुम्ही पेपर सोल्युशन करत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी क्लिअर होत नसतात. त्याचे ॲप्लिकेशन करत चला पेपरमध्ये आणि खरोखर जमतंय का नाही ते बघत चला, आणि मग तुम्हाला ते कॉन्फिडन्स यायला लागेल बघा. ठीक आहे.
तर या पद्धतीनं या ठिकाणी आहे. याच्यासाठी मग आता पुढचा मुद्दा तुमचा काय असेल की तयारी करण्याची पद्धत काय असेल. तर तयारी करताना आपण जो काही आता विषयाला सुरुवात करू त्या विषयाच्या ज्या नोट्स असतील त्या नोट्स त्या ठिकाणी तुम्ही नोंद करून घ्यायची आहे बघा. नोंद करून घेतल्या त्या एकदा दोनदा रीडिंग करून घ्या आणि जास्तीत जास्त सोल्युशन करत चला. सोल्युशनमधून या ठिकाणी नोंदी करत चला तुम्ही तुमच्या गणिताला काय काय चुकलेत, विज्ञानाला काय काय चुकलेत, इतिहासाला काय काय चुकलेत, भूगोलला काय काय चुकलेत आणि तेच प्रकरण रीडिंग करत चला. ही मेथड असते. आपल्याला भूगोलला चुकलं म्हणजे अख्खा भूगोल वाचत बसतो, जगाचा, भारताचा, महाराष्ट्र, ही मेथड नसते. आलं लक्षात? तर माझं म्हणणं हेच आहे की हा विषय तुम्हाला परफेक्ट करायचा ना तर जो प्रश्न चुकला त्याच प्रकरणात त्याच प्रश्नाचं प्रकरण रीडिंग करून टाका की डबल त्या प्रकरणावर ते आपला प्रश्न चुकला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीनं आठवड्यातून दोन पेपर सोल्युशन करा, त्याच्या नोंदी करत चला आणि कोणत्या प्रकारची चुकतात प्रश्न मग याच्यापैकी ते पण बघत चला. तो विषय त्याच अँगलला रीडिंग करत चला की ज्या अँगलला प्रश्न चुकू लागलेत. फॅक्च्युअल चुकत असेल ना तर फॅक्ट डाटाच काढून घ्या एकदाच. अप्लाइड चुकत असेल ना तर फॅक्ट डाटा चांगला नाही आपला, म्हणूनच अप्लाइड चुकू लागलेत, हे लक्षात घ्या. निरीक्षण चांगलं नाही आपलं, ते लक्षात घ्यायचे. म्हणजे कोणत्या प्रकारचे प्रश्न चुकू लागलेत, कोणत्या विषयाचे प्रश्न चुकू लागलेत ते बघत चालायचे. ठीक आहे, चला आता हा विषय कायमस्वरूपी लक्षात ठेवण्यासाठी काय करता येईल तर प्रत्येक विषयाचं काहीतरी मूळ असतं बघा, आणि या विषयाचं मूळ काय, नकाशा वाचन आहे. नकाशा वाचन करून ठेवायचं. दोनच नकाशे करायचे. कुठला? एक आहे राजकीय नकाशा आणि एक आहे प्राकृतिक नकाशा. प्राकृतिक नकाशामध्ये रंग दाखवलेला आहे, हिरवा, तांबडा किंवा पिवळा रंग. तर हिरवा रंग दाखवला समजून घ्यायचं तिथं मैदान आहे, म्हणजे तो भाग नैसर्गिकरित्या निर्माण झालेला सकल भाग आहे आणि समुद्र सपाटीपासून तीनशे पेक्षा कमी उंचीचा आहे. पिवळा रंग असेल तर समजून घ्यायचं पठारी प्रदेश आहे. पठारी म्हणजे तीनशे पेक्षा जास्त उंची आणि हजार पेक्षा कमी उंचीचा पट्टा येतो. आणि गडद चॉकलेटी असेल तर समजून घ्यायचं त्या ठिकाणी पर्वतरांग आहे. फक्त मग विचार करायचा कोणत्या पर्वतरांग आहे, नाव काय त्यांचं. तर जगाचा भूगोल असू द्या, भारताचा असू द्या, महाराष्ट्राचा असू द्या, ते ह्या हिशोबाने प्राकृतिक नकाशा करायचा बघा. आणि राजकीय नकाशा म्हटलं तर जगाचं बघताना कुठून कुठपर्यंत कोणता देश आहे, भारताचं बघताना कुठून कुठपर्यंत कोणतं राज्य आहे, त्याचा रंग वेगळा दाखवलेला आहे, दुसऱ्या राज्याचा रंग वेगळा दाखवलेला आहे. आणि महाराष्ट्रात बघताना मग वेगवेगळ्या जिल्ह्याचं वेगवेगळं दाखवलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीनं राजकीय नकाशा एक करून ठेवायचा, जगाचा, भारताचा, महाराष्ट्राचा, आणि प्राकृतिक एक नकाशा करून ठेवायचा, जगाचा, भारताचा, महाराष्ट्राचा. तर हे दोन नकाशे पाठ करून टाका. याचा फायदा इतिहासला होईल, नागरिक शास्त्राला होईल, तुम्हाला विज्ञानाला पण होईल. आणि दोन तीन प्रश्न इकॉनॉमिक्सशी संबंधित असतात, त्याचा पण या ठिकाणी फायदा होऊन जाईल. कारण जे तुम्ही वाचन करताय ते कायमस्वरूपी लक्षात राहून जाईल. बगर नकाशाचं जर वाचन केलंय तर थेरॉटिकल मुद्दा होईल, पन्नास टक्केच तुमची उत्तर येण्याची शक्यता आहे, पन्नास टक्के चुकण्याची शक्यता जास्त राहील. जे वाचलं ते आलं तरच उत्तर येईल. मग इथं आपल्याला नकाशे वाचनातून फायदा हा आहे की एखादा मुद्दा वाचनात आला पण नाही तरी त्याचं उत्तर देता येईल तुम्हाला.
म्हणून त्या डायरेक्शन नकाशे वाचन हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. बस या विषयाचं मूळ हेच आहे. शिकवताना माझ्यासमोर तुम्ही तुमचं नकाशे घेत चला आणि ते सगळं सगळं नकाशाच्या रूपाने टाकत चला, म्हणजे सरळ सरळ जसं शिकवलं तसं तुमच्या डोळ्यासमोर पिक्चर सारखं चित्र उभं राहील बघा, आणि त्या विषयाचे फुल मार्क्स घेता येतील. ठीक आहे, तर हे झालं आपलं भूगोल या विषयाची माहिती. आणि आता प्रत्यक्ष पुढचे लेक्चर बसून आपण याच पद्धतीनं शिकवायला सुरुवात करतोय, ज्या पद्धतीने हे मुद्दे प्रकरणं तुम्हाला लिहून दिलेली आहेत. ठीक आहे, पहिलं खगोलशास्त्र सुरुवात करू, नंतर भूरूपशास्त्र, यांच्यातल्या संकल्पनावरती जास्तीत जास्त जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, नंतर मग भारताचा भूगोल आणि नंतर मग महाराष्ट्राचा भूगोल. ठीक आहे, चला आता तुमचे प्रश्न, आता जे प्रश्न आहेत ते एकच सर सोल्युशन सांगतील, ते एकदा सांगतील ते कोणते कोणते बॅच घ्यायचे कोणते कोणते नाही ते. ठीक आहे, सर्व प्रश्नपत्रिका पण तयार आहेत, त्या पण एकानंतर एक एकानंतर एक सोडवल्या तर बरं राहतील, एकदा सगळ्या घेण्यात काही अर्थ नसतो. दिनेशराव, प्रवीण, ठीक आहे, चला थांबू आपण, पुढचे सर वाट बघताय, पुढचं आता गणितच असेल. ठीक आहे, धन्यवाद, thank you.